हॅलो, हाय, नमस्कार. मी अ, Richa Agnihotri आणि ऑल द बेस्ट ओरिजिनल ह्या नाटकाच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर परत एकदा येते मोहिनी बनून आणि तुम्हाला मोहिनी घालायला. So yeah, after a very long time मला नाटक करण्याची ही संधी मिळाली. पहिलंच नाटक आहे माझं आणि खूप आधीपासून मनात इच्छा होती की एक नाटक तर करायलाच हवं. आणि अ, जेव्हा देवेंद्र पेम सरांचा कॉल आला की तू ऑल द बेस्ट नाटक करशील का, हे परत येतं आहे ऑल द बेस्ट ओरिजिनल, तर इतकं सुंदर वाटलं आणि इतकं छान वाटलं की अरे, मनात कधीपासून म्हणत होते की मला नाटक करायचं, नाटक करायचं आणि ते पण एवढं मोठं नाटक आलं आहे. सो ऑल द बेस्ट नाटकाचा एक भाग आहे हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. सो खूप आनंद. सो ऑल द बेस्ट हे नाटक अ, दोन तारखेला येत आहे. तुमच्या जवळच्या नाट्यगृहाला ये- येऊन नक्की पहा. अम, धमाल नाटक आहे, कॉमेडी आहे, कॉमेडी जॉनरा आहे, स्टोरी लाईन वेगळी आहे आणि अ, ज्यांनी ऑलरेडी पाहिलं आहे त्यांना तर माहितीच असेल, पण तुम्ही हे नाटक रिलीव्ह करायला परत या आणि ज्यांनी नाही पाहिलं आहे ते तर नक्कीच या, प्लीज बघा आणि अ, आम्हाला नक्कीच प्रतिसाद द्या त्याचा.